आमच्या आंबे गावामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये आंबे गाव आहे आणि दुर्वास ऋषीची तपोभूमी आहे, राधाकृष्णाचं मंदिर आहे. अयोध्येच्या रामप्रभूच्या प्राण प्रतिष्ठापनेच्या धर्तीवर आम्ही या ठिकाणी सकाळी सर्व गावकरी रामप्रभूची फेरी काढून दिंडी, पताका, टाळ, मृदंगाच्या साह्यामध्ये टोटल गावातील माता भगिनी रांगोळी वगैरे करत दुर्वास ऋषीच्या मंदिरामध्ये दुपारी आलो आणि भजन कीर्तनाचा कार्यक्रम करून रामप्रभूची मूर्ती आहे, सर्व मूर्त्यांना अभिषेक करून आम्ही या ठिकाणी महाप्रसाद वाटप केला. आणि या ठिकाणी संध्याकाळचा कार्यक्रम आताचा जवळपास 1100 दिवं पाजळून या ठिकाणी दीपोत्सव साजरा केला. मोठ्या प्रमाणात दारुगोळा उडवून अगदी दिवाळीच साजरी केली. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांचं मानेल तेवढं आभार कमी आहेत. आपल्या हिंदूचं आराध्य दैवत, आपल्या 10 अवतारापैकी 7वा अवतार रामप्रभूचा आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी अयोध्येच्या ठिकाणी त्यांच्या जन्मभूमीच्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना झाली. त्याच्याबद्दल सर्व काही देशवासियाच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद मोदी साहेबांचं. एवढंच बोलतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.